रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण शांतिसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा अक्का, यशवंतराव महाराज सटाणा यांच्या प्रेरणेने आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमातील आजचा आमचा साठावा दिवस आणि तारीख एकती तीस अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही दिंडोरीला रात्री मुक्काम प्रसादी घेतली आणि तिथून आम्ही आता निघालो आहोत. आणि आम्ही प्रवा नर्मदा परिक्रमाला जवळजवळ आम्हाला साडेपाच वाजता आम्ही निघालो आणि आता रस्त्याने चालत आहोत. आनंदी आनंद. काल आमचा प्रवास जवळजवळ चौवेचाळीस किलोमीटरचा झाला, कारण मध्ये आश्रमच नसल्यामुळे यावं लागलं. नर्मदे हर, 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 नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला मंडळी, ते नाही होणार ना. चालली मंडळी, आता चालली सूर्या खाली खाली. फक्त अमरकंटक आम्हाला आत्ता राहिलं जवळजवळ शंभर किलोमीटरच्या आसपास असा आम- राहिलेलं आहे. रामकृष्ण हरी मंडळी. चला मंडळी, नर्मदे हार. हे पहा, परिक्रमावासी चालत आहेत. आमचा जसाचा तसा ग्रुप आहे. चौदामधून अठरा होते, अठरामधून पाच गेले घरी, कारण कोणाचे पाय दुखत होते, कोणाला कोणची अडचण आली, कोणाला कोणचे असं हे नाविलाज असतो, जावं लागतं. चला मग मंडळी, हां, रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. चला मग, हां, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पण थंडी खूप आहे बरं. आता इकडे थंडी म्हणजे आता बघा किती धुकं आहे, किती धुकं आहे बघा.
कलो मनोघभारहारी.